दिवा चौकाचा नामांतराचा विषय नाहीये. या दिवा चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असं पहिल्यापासून दिव्यातील सर्व सामाजिक संघटना, सर्व ज्या संस्था आहेत, मंडळ आहेत, यांनी यापूर्वीच याचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज चौक केलेला आहे. आज आम्ही
शिवाजी महाराज की
या या चौकात, या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही दिवावासियांना आणि शिवभक्त दिवावासियांना हे सांगण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने जमलोय की या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जी मागणी होती दिवावासियांची, सर्व तमाम शिवभक्तांची, ती मागणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्ण केलेली आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी ठराव सुद्धा झालेला आहे. या आणि ठराव झाल्यानंतर या पुतळ्यासाठी शिल्पकार नेमण्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. आणि या तमाम सर्व दिवावासियांना लवकरच या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहिलेला दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
या दिवा शहराचे सन्माननीय शिवसेना प्रमुख माजी उपमहापौर रमाकांतजी मढवी यांनी या चौकात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा म्हणून ही शिवभक्तांची मागणी प्रशासनापुढे केली आणि त्याला चांगलं यश सुद्धा मिळालेलं आहे मिळालेलं आहे. त्या संदर्भात पत्र आपण पाहिलात तर महापालिकेने माननीय रमाकांतजी मढवी यांना दिलेला पत्र सुद्धा इथे आहे. या पत्रामध्ये सर्व नमूद केलेलं आहे की या मागणीनंतर या शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्यासाठी कोणती प्रक्रिया सुरू आहे हे इथे म्हटलेलं आहे.
अमर दादा आगे बढ़ो.
आणि आणि या या ही जी आनंदाची बातमी आहे ही आज सर्व दिवावासियांना सांगण्यासाठी आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. आणि या चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौक असं जे बोर्ड होतं त्याचं देखील अनावरण आमचे उपशहर प्रमुख नगरसेवक शैले शैलेश पाटील आणि सर्व सन्माननीय नगरसेवक पदाधिकारी यांच्या हस्ते झालेलं आहे. येणाऱ्या काळात जी आपली मागणी आहे की आता मंजूर झालेला पुतळा लवकरात लवकर उभा राहावा, ही देखील लवकरच पूर्ण होईल असं मी सर्व शिवभक्त दिवावासियांना या निमित्ताने सांगतोय.